Bigg Boss Marathi season पाच संपण्यासाठी आता राहिलेले आहेत शेवटचे चार ते पाच दिवस आणि त्यामध्ये Ankita Walawalkar म्हणजेच कोकण हार्टेड गर्लला खूप वाईट दाखवायचा प्रकार तिकडे मेकर्सकडून होतोय किंवा मग निक्कीकडून होतोय. काय आहे पूर्ण प्रकरण तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. कारण की ज्या पद्धतीने आजच्या एपिसोडमध्ये तिकडे सुरुवातीला आपल्याला एक गोष्ट बघायला मिळाली ती म्हणजे अंकिता ही सूरजसाठी काहीतरी दोन तीन चपात्या बनवायचा प्रकार करत असते. त्यासाठी ती तीन चार चपात्यांचं पीठ मळून ठेवलेलं असतं तिने की लागलीच तर एखाद दुसऱ्याला एखादी एक्स्ट्रा वगैरे बनवता येईल. तर ती स्वतःसाठी एक बनवणार होती आणि डीपी भाऊसाठी एक बनवणार होती आणि सूरजला तर गोळ्या वगैरे खायच्या होत्या, काहीतरी तो काहीतरी त्याच्या मेडिसिन्स आहेत, त्यामुळे तिला कंपल्सरी त्याला बनवायचं होतं. त्यामुळे ती तिला दोन तीन चपात्या बनवून देत होती सूरजला. त्यामध्ये ती डीपी भाऊला विचारते, बाबा तुम्हाला एक चपाती बनवू का, असं करू का, तसं करू का, तुम्ही खा, मी पण एक चपाती खाते, अशा प्रकारच्या गोष्टी ती बोलायचा प्रयत्न करते. आणि त्याच वेळेस निक्की तिकडून बोंबा मारत मारत तिकडे येते आणि तिकडे आपली जी अंकिता आहे त्या अंकिताच्या अंगावर चढायला लागते की बाबा आमच्यासाठी पण नाश्ता बनव, आम्हाला काय नाही हे केलंस, तू फक्त त्या डीपी भाऊला सूरजसाठीच बनवतेस, अशा प्रकार करायचा प्रयत्न तिकडे केला. त्यानंतर आपला जो Abhijeet Sawant आहे, ज्या आपल्या वर्षाताई आहेत, त्यांनी देखील अंकिताला टार्गेट करायचा प्रयत्न केला आणि तिकडे डीपी भाऊनी एक मस्त पॉईंट उचलला, तो म्हणजे ते बोलले की ह्यांना माहिती आहे की कुठं कॅमेरा खायचा, कुठं फुटेज खायची, काय करायचं, या संपूर्ण गोष्टी ह्यांना माहिती आहे, तर आलेत फुटेज खायला. तर मस्त तिकडे ती गोष्ट बोलले की ॲक्च्युली हे फक्त फुटेजसाठीच होतं आणि अंकिताला खालच्या दर्जाची आहे, अंकिता किती फालतू आहे, हे दाखवायचा प्रकार तिकडे करायचा होता. त्यानंतर तिकडे सगळे निक्की बिक्की जान्हवी बिनवी ह्या सगळेजण एकत्र येतात. तिकडे नंतर जान्हवीकडे ही निक्की जाते आणि म्हणते तुला माहिती आहे का ही किती कपटी बाई आहे, किती कुचकी बाई आहे, अशा प्रकारच्या गोष्टी करायचा प्रयत्न तिकडे निक्की करते. आणि तिला काय वाटतंय की तिला हे सगळ्या गोष्टी करून वोट्स मिळणार आहेत, तर मला पर्सनली वाटतंय वोट्स वगैरे तिला काही मिळणार नाहीये. खूप क्वचित लोक जे म्हणजे जे महाराष्ट्रात न राहणारे आहेत, जे बाहेरच्या राज्यातले आहेत, हिंदी भाषिक आहेत, ते जास्त तिला वोट करत आहेत, त्यामुळे ती इतक्या दिवस वाचत आलेली आहे. आता फायनल जे काही हे वोटिंग्स असणार आहे त्यामध्ये तिला कितीही लोकांनी वोट करू द्या, कितीही, पण ती bigg boss marathi season पाच जिंकू शकत नाही. पण बिग बॉसचा काही वेगळा प्लॅन असेल तर आपण त्याच्यावर काही भाष्य करू शकत नाही. आणि ही जी अंकिता आहे तिची वाईट ज्या बाजू दाखवून, तिला खराब दाखवून तिचे वोट्स फोडायचे, ते वोट्स हे जान्हवीला जाऊ देऊ दे द्यायचे, निक्कीला जाऊ द्यायचे, वर्षाताईला जाऊ द्यायचे, या प्रकारच्या गोष्टी तिकडे निक्की करायचा प्रयत्न करते. आणि तिला माहिती शेवटच्या आठवड्यामध्ये असंच समोरच्याला घालून पाडून बोलल्यानंतरच आपण हा बिग बॉसचा शो जिंकू शकतो, पण तसं काही होणार नाही. निक्कीचे हे जे काही प्रयत्न चाललेले आहेत ते संपूर्ण प्रयत्न हे फेल जाणार आहेत आणि ती स्वतः हारणार आहे bigg boss marathi season पाच. मित्रांनो तुमचं काय मत आहे या गोष्टीवर नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.